जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ पाहतोय. कालपर्यंत आपण 11 अभंग बघितले. आज आपण 12वा अभंग पाहूया. 12व्या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, ध्यान धरा हरी विश्रांती नामाची, विठ्ठलीच साची मनोवृत्ती. ध्याने वेण मन विश्रांती वेण स्थान, सूर्या वेण गगन शून्य दिसे. नलगे साकार विठ्ठल मनोवृत्ती, प्रपंच समाप्ती ती अक्षरी. निवृत्ती समता विठ्ठल कीर्तन, करिता अनुदिन मन मेळे. परमार्थ मार्गामध्ये आपलं ध्येय निश्चित आहे. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी हे आपलं ध्येय आहे. आत्मसाक्षात्कार करून घेणे, स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेणे हे नरजन्माचं सार्थक आहे असं सगळ्या संतांनी सांगितलेलं आहे. तेव्हा आता हे ठरलं की आत्मसाक्षात्कार व्हायला हवा. त्यामुळे हेही ठरलं की आत्मसाक्षात्कारासाठी साधन गरजेचं आहे. आज आपण देहामध्ये आहोत, देहभावामध्ये आहोत, देहबुद्धीमध्ये आहोत. तर या देहभावाचा, या देहबुद्धीचाच वापर करून, आपल्या देहाचाच वापर करून आपल्याला साधनेला बसायचं आहे. पण साधनेला बसल्यानंतर सगळ्यात जास्त अडचण मला कुठल्या गोष्टीची होते? असं पहा, आपण मांडी घालून शांतपणे बसलोय. आता आपले हातपाय तर हालचाल करत नाहीयेत, आपला देह पण शांत स्थिर बसलेला आहे, डोळे मिटलेले आहेत, कानावरती काही आवाज ऐकू येत आहेत. म्हणजे कानावरती येणारे आवाज सोडल्यास बाकीची तशी सगळी इंद्रिये आपली गप्प आहेत, शांत आहेत. मग असं काय आहे जे ध्यानाच्या किंवा साधनेच्या आड येतं? तर ते आहे आपलं मन. हे मनच एक असं आहे की जर ते शांत नसेल तर कुठल्याही साधनांची आटाआटी काहीही उपयोगाची होत नाही. मन हे आपल्या यच्चयावत इंद्रियांचा राजा आहे. मनाच्या परवानगीशिवाय आपली इंद्रिय लटकी आहेत, काहीही ती करू शकत नाहीत. काही इंद्रियांना नैसर्गिक भाव आहेत किंवा नैसर्गिक गरजा आहेत, पण तिथे सुद्धा मनाचा आधार त्याला लागतो. मनात नसेल तर ते इंद्रिय तो भोग नीट भोगू शकत नाही, त्यातून सुख मिळू शकत नाही.
अगदी साधं उदाहरण म्हणजे आता अन्न खाणं ही शरीराची गरज आहे. भूक लागते, आपण जेवतो. पण आपलं मन शांत नसेल तर जेवणामधून आपल्याला सुखसमाधान मिळत नाही, त्या अन्नाची चवही लागत नाही. असं हे मन सर्व इंद्रियांचा राजा असल्यामुळं त्याची सत्ता सगळ्यांवरती चालते आणि ते मनच त्याच्या स्वभावामुळे आपल्या साधनेच्या आड येते. मनाचा स्वभाव कुठला? विचार करणे हा मनाचा स्वभाव आहे. या स्वभावामुळं मन कुठल्याही ठिकाणी किंवा कुठल्याही क्षणी शांत आहे असा आपला अनुभव असत नाही. आपले डोळे उघडे असताना, आपण व्यवहारातील कामे करत असताना आपल्या मनात वेगवेगळे विचार असतातच. पण समजा ध्यानाला किंवा नामस्मरणाला डोळे मिटून बसलो तर इतर वेळी येत नाहीत इतके विचार आपल्या मनामध्ये येतात. नंतर नंतर असं वाटायला लागतं की आपण ध्यानाला किंवा नामस्मरणाला बसलोय की विचार करायला बसलोय, इतके हे विचार असतात. निवृत्तीनाथ महाराज या अभंगाची सुरुवात ध्यान या शब्दानं करतात की ध्यान धरा हरी विश्रांती नामाची, विठ्ठलीच साची मनोवृत्ती. भगवंताचं ध्यान धरा हीच खरं पाहता विश्रांती आहे. आणि भगवंत आणि भगवंताचं नाम हे निराळं नसल्यामुळं हेच नाम आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. पण या मनाचा आवर होत नसल्यामुळं आपल्याला ध्यान ही अवस्था प्राप्त होत नाही. ध्यानामध्ये सुद्धा सगुण आणि निर्गुण असे दोन प्रकार आहेत. सगुण ध्यानामध्ये भगवंताच्या मूर्तीचं सगुण रूपाचं ध्यान केलं जातं किंवा आपल्या सद्गुरूंच्या रूपाचंही ध्यान केलं जातं. निर्गुण ध्यानामध्ये आपल्या आत्मस्वरूपाचं चिंतनात्मक ध्यान केलं जातं. पण कुठल्याही प्रकारचं का ध्यान असेना, आपलं मन त्याच्या आड येतं, ही आपली समस्या आहे. अहो, ध्यानच कशाला पाहिजे? समजा भीमरूपी स्तोत्र आहे तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्तोत्र म्हणताना स्तोत्राव्यतिरिक्त इतर कुठलाही विचार मनात येऊ द्यायचा नाही, हे सुद्धा अवघड आहे. साधं भीमरूपी स्तोत्र म्हणतानाही अनेक विचार मनामध्ये येत असतात, जात असतात आणि एकीकडे आपलं स्तोत्र सुरू असतं. नामजपाचंही असंच होतं. आपला जप सुरू असतो पण मनामध्ये त्याच वेळी अनेक विचारही येतात आणि जातात. परिणाम असा होतो की भगवंताच्या नामामध्ये एकतानता साधत नाही.
बाबा बेलसरे म्हणायचे की तेलाची जशी अखंड धार असते तसं नाम घडलं पाहिजे, तैलधारावत. पण असं नाम घडण्याच्या आड जर काही येत असेल तर ते आपलं मन येतं. म्हणून वस्तुतः सर्व साधना या मनाला बाजूला करण्यासाठीच आहेत, या मनाला अमन करण्यासाठीच आहेत. कालांतराने मग त्याचं उन्मन होतं आणि साधक पूर्ण होतो. आता हे तर ठरलं की भगवंताचं ध्यान करायचं आहे, आपल्या आत्मस्वरूपाचं ध्यान करायचं आहे. पण मग हे आड येणारं मन थांबवायचं कसं, हा मुख्य प्रश्न आहे. तर इथं वृत्तींकडं आपलं लक्ष असावं लागतं असं निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. जेव्हा ते म्हणतात विठ्ठलीच साची मनोवृत्ती, त्यावेळी ते आपले लक्ष वृत्तींकडे वेधत आहेत. वृत्ती हा आपल्या आत्मस्वरूपावर उमटलेला तरंग आहे. तो तरंगच नंतर शब्दरूपानं विचार म्हणून समोर येतो आणि मग आपल्याला असं वाटतं आपल्या मनात विचार आला. या सगळ्या प्रक्रियांकडं सूक्ष्मपणानं बघणं गरजेचं आहे. जसं की समुद्र आहे, समुद्रावरती लाट निर्माण होते, लाटेमध्ये फेस निर्माण होतो किंवा ती लाट उडाली तर त्यातून शिंतोडे बाहेर पडतात. तसा हा शिंतोडा म्हणजे मनात आलेला विचार आहे. त्या विचारांच्या आधी आत्मस्वरूपाच्या सागरावरती एक लाट उमटलेली आहे. तिथे शब्द नाहीये, फक्त लाट आहे. ती लाट म्हणजे वृत्ती आहे. या लाटेला नंतर शब्दरूप आपल्या जीवाच्या संस्कारामुळे प्राप्त होतं आणि मग ती लाट, ती वृत्ती विचार म्हणून समोर येते. हा विस्तृत विषय माऊलींच्या हरिपाठाच्या निरूपणात आलेलाच आहे, तरी परत एकदा बघूया. आपल्याला ज्या भाषेचं ज्ञान नाही त्या भाषेमध्ये आपल्या मनात विचार येत नाहीत. समजा आपल्याला जापनीज भाषा येत नाही, आपल्या मनात विचारही जापनीज भाषेत येत नाहीत. आपल्याला जी भाषा माहीत आहे त्याच भाषेमध्ये मनात विचार येतात, कारण आपल्या जीवावरती त्या भाषेचा संस्कार आहे. म्हणजेच आत्मसागरावरती जी वृत्ती उमटली त्याच्यावरती जीवाच्या संस्कारानुसार भाषेचा संस्कार होतो आणि मग ती वृत्ती शब्दरूप होते आणि मग तो विचार म्हणून आपल्यासमोर येतो. शब्दरूप होण्याच्या आधी ती फक्त निःशब्द अशी एक लाट असते जी आत्मस्वरूपावर आलेली आहे. या निःशब्द लाटेलाच वृत्ती असं म्हणतात.
निवृत्तीनाथ महाराज आपल्याला या वृत्तीकडे लक्ष द्यायला सांगतायत. अर्थातच हा प्रवास अतिशय सूक्ष्मातला आहे, अभ्यासानं साधायचा आहे. आज जर आपण ध्यानाला बसलो किंवा नामस्मरणाला बसलो तर आपल्याला लक्षातच येत नाही की कधी विचार आले आणि कधी गेले आणि कधी मी त्या विचारांमध्ये वाहवत गेलो. हे सगळं घडल्यानंतर काही काळानं आपल्याला लक्षात येतं की आपण तर विचारच करतोय. पण जसजसा अभ्यास खोल जायला लागतो तसतसं आपल्याला विचार कळायला लागतात की आता विचार आलेले आहेत. आणखी अभ्यास खोल गेला की विचार येण्याच्या आधीच आपल्याला कळतं की कदाचित आता विचार येणार आहे. आणखी अभ्यास खोल गेला की मग साधक वृत्तीपाशी जातो. म्हणजे विचार उमटण्याच्या आधीच सावधानतेनं तो विचार तो उमटूच देत नाही. आणि असं जेव्हा होतं तेव्हा मग मन शांत होण्याच्या दिशेनं प्रवास करतं, कारण तिथं मनाचं खाद्यच बंद झालं. विचार हे मनाचं खाद्य आहे, जसं शरीराचं अन्न हे खाद्य आहे अगदी तसंच. त्याचं खाद्य बंद झालं की त्याची गती थांबते आणि मग ते शांत व्हायला लागतं. म्हणून निवृत्तीनाथ महाराज म्हणतात की ध्यान धरा हरी विश्रांती नामाची. या अवस्थेमध्ये तुम्हाला विश्रांती आहे, निश्चित आहे. अन्य कुठेही बाहेर विश्रांती नाही. देहाला जरी स्वस्थ बसवलं किंवा आपण जरी झोपलो तरी स्वप्नामध्ये आपण व्यग्रता अनुभवतो किंवा स्वस्थ बसलेले असूनही आपण अशांतता अनुभवतो. त्यामुळे जोपर्यंत मन शांत नाही आणि ध्यानात निमग्न नाही तोपर्यंत खरी विश्रांती नाही. ध्यानधरा हरी विश्रांती नामाची, पण त्यासाठी विठ्ठलीच साची मनोवृत्ती. आधी या वृत्तीपर्यंत पोहोचावं लागेल आणि मग तिथे विठ्ठलीच साची म्हणजे पांडुरंगाला भरून ठेवावं लागेल. भगवंताचीच उठली तर वृत्ती उठावी, अन्य प्रापंचिक नाही, वैषयिक नाही. भगवंताचीच जेव्हा वृत्ती उठेल तेव्हा खरी म्हणजे विश्रांती आहे. आणि यासाठी गरजेचं आहे ते ध्यान, नाम इत्यादी साधन. ते जर नसेल तर काहीही अर्थ नाही. हे सांगण्यासाठी पुढे निवृत्तीनाथ महाराज सूर्याची उपमा देतात. ध्याने विण मन विश्रांती विण स्थान, सूर्याविण गगन शून्य दिसे. सूर्य नसेल तर गगनाला काहीही अर्थ नाही.
गगन म्हणजे चिदाकाश. आत आत्मस्वरूप आहे म्हणून चिदाकाशाला अर्थ आहे. आत्मस्वरूपच तिथे नाही तर चिदाकाशालाही अर्थ नाही, अस्तित्व नाही. आपला आत्मा प्रकाश रूपानं आपल्या आत स्थित आहे म्हणून साधनाही आपण करू शकतो. आत्मदेवच नसेल, आत प्राणही नसेल तर आपण साधना तरी काय करणार? ध्यान म्हणा, नामस्मरण म्हणा, सत्संगती म्हणा, एखादी मृत व्यक्ती यातील काहीही करू शकत नाही. जी व्यक्ती जिवंत आहे तीच व्यक्ती साधना करू शकते. याचा अर्थ साधनेचं मूळ हे आपल्या आत असलेलं चैतन्य तत्व आहे, आत्मस्वरूप आहे. हेच जर नसेल तर तिथे साधनेचं काहीही प्रयोजन नाही. पण आपण देहामध्ये आहोत तर साधना करणं हे क्रमप्राप्त आहे, किंबहुना आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि या साधन मार्गामध्येच मनाला खरी विश्रांती आहे. ध्याने विण मन विश्रांती विण स्थान. ध्यानाशिवाय मन शांत होणार नाही आणि खरी विश्रांती मिळून स्थान आपल्याला मिळणार नाही. स्थान म्हणजे भगवंत ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जाणे. त्या ठिकाणी आपण तोपर्यंत जाणार नाही जोपर्यंत आपलं मन शांत होणार नाही. सूर्याविण गगन शून्य दिसे, जणू सूर्याशिवाय आकाश शून्य असावं. आत्मस्वरूपाशिवाय देह म्हणजे केवळ एक प्रेत असावं. तसं ध्यानाशिवाय मनाची अवस्था आहे अशांत अशी. मग असा माणूस जिवंत राहून तरी काय उपयोग? त्यानं साधन केलं तरच त्या नरजन्माचं सार्थक आहे. पुढे निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, नलगे साकार विठ्ठल मनोवृत्ती, प्रपंच समाप्ती ती अक्षरी. या साधनेसाठी साकार परमात्माच समोर हवा असं मुळीच नाही. त्याच्या नामामध्ये त्याचं अस्तित्व साधकानं बघायला शिकावं. कसं आहे, स्थूल देहाला मर्यादा आहेत तसंच स्थूल क्षेत्रालाही मर्यादा आहेत. आपल्या मनात कितीही असलं तरी 24 तास आपण पांडुरंगाच्या मंदिरात उभे राहू शकत नाही. देह असल्यामुळे त्याच्या मर्यादा येतात आणि त्या मर्यादेत राहूनच आपल्याला जगावं लागतं. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, यासाठी म्हणूनच म्हणतो की साकार विठ्ठलाची गरज नाही, गरज आहे तर मनोवृत्ती भगवंताच्या नामात ठेवण्याची. नलगे साकार विठ्ठल मनोवृत्ती, प्रपंच समाप्ती ती अक्षरी.
आपल्या या स्थूल देहामुळंच आपल्याला प्रपंचाची बाधा आहे, किंबहुना आपण म्हणजे देह या आपल्या भ्रमामुळं आपल्याला ती बाधा आहे. भगवंताचं नाम ही बाधा नाहीशी करतं. त्यामुळं जसं आपल्याला प्रत्यक्ष मनुष्य भेटल्यावरच समाधान मिळतं, हा देहाचा गुण आहे, तशा गुणामध्ये अडकून राहण्याचं कारण नाही असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. साकार विठ्ठल मूर्ती नसली तरी ते अस्तित्व नामात बघायला शिकावं. भगवंताचं नाम अत्यंत तळमळीनं अंतःकरणापासून घ्यावं. gondavalekar maharaj म्हणतात, भगवंताचं नाम हेच खरं भगवंताचं अस्तित्व आहे. त्याशिवाय मला आता काहीही गत्यंतर नाही. इतक्या प्रबळ भावनेनं भगवंताचं नाम घ्यावं. सगुणामध्ये अडकलंच पाहिजे असं मुळीच नाही. ही मनोवृत्ती चुकीची आहे की पांडुरंग फक्त साकार आहे, तो निराकारही आहे आणि साकारही आहे. जेव्हा शक्य असेल तेव्हा त्याचं सगुण ध्यान करावं, त्याचं सगुण दर्शन घ्यावं, त्याचं पूजन करावं, अर्चन करावं. पण ते करतानाही मनामध्ये त्याचं नामच घ्यावं. आणि जेव्हा देहमर्यादा संपेल तेव्हा शांत राहून ध्यानामध्ये आणि नामस्मरणामध्ये त्याला आठवावं, त्यालाच अनुभवावं. अशी वृत्ती होणं गरजेचं आहे. फक्त सगुणामध्येच अडकणं म्हणजे अज्ञानाचं लक्षण आहे. जर आपल्याला आपल्या देहबुद्धीच्याच मुळात पलीकडे जायचं आहे तर देहबुद्धीला जे अनुभवाला येतं त्याच्याही पलीकडे जाणं क्रमप्राप्त आहे. gondavalekar maharaj म्हणतात की आपली दृष्टीच विषयात असते. आपण म्हणतो, काय सुंदर रामाच्या मूर्ती आहेत, काय सुंदर दागिने घातले आहेत, काय छान मंदिर बांधलेलं आहे, किती भव्य. म्हणजे परमात्मा सोडून आपण दृश्याकडेच पाहतो. तर असं नसावं असं निवृत्तीनाथ महाराजही इथे सांगतायत. नलगे साकार विठ्ठल मनोवृत्ती. या स्थूलत्वाच्या पलीकडे जाऊन भगवंताला आळवावं, त्याचं नाम घ्यावं, त्याच्या नामामध्ये त्याला पाहावं, तरच प्रपंचाची बाधा मिटेल. कारण ज्या देहबुद्धीच्या पायावरती प्रपंचाची बाधा आहे तो पायाच भगवंताच्या नामामुळं डळमळीत होतो. मग प्रपंचाची बाधा राहणार कुठं? मग प्रश्न असा उरतो की ही प्रपंचाची बाधा नाहीशी होऊन जाते तरी कुठे? ज्याला प्रपंचाची बाधा झाली तो जीव जातो तरी कुठे? त्याचंच उत्तर निवृत्तीनाथ महाराज पुढे देतात, प्रपंच समाप्ती ती अक्षरी. अक्षरी म्हणजे अक्षरामध्ये, अक्षर म्हणजे ज्याला नाश नाही असा तो परमात्मा.
या प्रपंचाची, जीवभावाची समाप्ती परमात्मतत्वामध्ये होते. जीवभाव आत्मतत्वात विलीन होतो आणि उरते ते फक्त आत्मस्वरूप. शेवटी निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, निवृत्ती समता विठ्ठल कीर्तन करिता अनुदिन मन मेळे. अर्थातच भगवंताचं कीर्तन म्हणजेच आपल्या सद्गुरूंनी दिलेली साधना ही अखंड करणं हेच या अवस्थेपर्यंत पोहोचण्याचं मर्म आहे. पण इथेही ते कीर्तन, ती साधना कशी करायची याचा नेमका उपदेश ते करतात. हेच संत वाङ्मयाचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्या अभंगातील एक एक शब्द महत्त्वाचा असतो. इथेही पहा, ते म्हणतात कीर्तन करायचं, पण कसं? निवृत्ती समता विठ्ठल कीर्तनी. समतेनं साधन करायचं, समत्वामध्ये येऊन साधन करायचं. आपण असतो विषमतेमध्ये. मी वेगळा आणि देव वेगळा ही आपली विषमता आहे. एकत्वामध्ये येऊन, समत्वामध्ये येऊन साधन करावं. मी आणि भगवंत यात भेद नाही या भावानं नाम घ्यावं, कीर्तन करावं, भजन करावं. समत्वामध्ये येऊन साधना करावी याचा आणखीन खोलातील अर्थ पाहूया. आपले श्वास हे विषम गतीनं वाहत असतात. डाव्या आणि उजव्या नाकपुडीतील श्वासांची गती ही निरनिराळी असते, विषम असते. ही गती सूक्ष्म होणं गरजेचं आहे. भगवंताच्या अनुसंधानामध्ये जेव्हा साधक निमग्न होतो त्यावेळी ही गती सूक्ष्म होते आणि एक अवस्था अशी प्राप्त होते की दोन्ही नाकपुड्यांमधून समत्वानं श्वास वाहतो, एकाच अंतराचा आणि एकाच लयीमध्ये वाहतो आणि हा अत्यंत सूक्ष्म नाकातल्या नाकात वाहतो. ही श्वासांच्या समत्वाची अवस्था आहे. या अवस्थेमध्ये भगवंताचं ध्यान अत्यंत शांतपणे आणि एकाग्रपणे घडतं, कारण आपल्या श्वासांची गती सूक्ष्म झाल्यामुळं मनही पांगळं पडतं, कारण मनोवृत्ती या श्वासांच्या गतीवर अवलंबून असतात. दोन्हींपैकी एक शांत झालं की दुसरं शांत होतंच. असं हे साधन आहे, असं हे विठ्ठल कीर्तन आहे, जे समतेमध्ये साधायचं आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. पण परत ते म्हणतात की करिता अनुदिन मन मेळे. अनुदिन म्हणजे रोज, अखंडत्वानं, पुन्हा पुन्हा. असं जर हे केलं तरच मन मिळून जातं. कुठे? अर्थातच आपल्या आत्मस्वरूपामध्ये.
आपली मनोवृत्ती आणि ध्यानाची आवश्यकता आणि भगवंताच्या नामानं आणि ध्यानानं या वृत्ती कशा शांत होतात आणि शेवटी जीव कसा आत्मतत्वामध्ये विलीन होतो हे सांगणारा हा अलौकिक अभंग आहे. अशा या 12व्या अभंगाच्या निरूपणाला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.